निखिल वागळे ओरिजिनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत उद्धव ठाकरेंच्या विरुद्ध शिजत असलेल्या एका नव्या कारस्थानाची. ही बातमी आजपर्यंत कुठेही आलेली नाही, अत्यंत एक्सक्लुझिव्ह आहे, ब्रेकिंग न्यूज आहे, त्यामुळे नीट ऐका. काल जशी नितीश कुमार यांच्याविषयी तुम्ही तुम्हाला एक खास बातमी दिली त्यांच्या आजारपणाची, जी कुठेही फारशी आलेली नव्हती, आजही मी कुठे मराठी पेपरमध्ये बघितली नाही, पण बिहारमध्ये ती चा बातमी चांगली व्हायरल झाली आहे. तशीच आता नितीश कुमार यांच्या धर्तीवर महाराष्ट्रातही का काही घडवावं अशी इच्छा आहे भाजपच्या चाणक्यांची. पण ही बातमी तुम्हाला देण्यापूर्वी आज एक अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे, ती तुम्हाला सांगतो. एल्गार परिषद खटल्यातले एक आरोपी सुप्रसिद्ध लेखक आनंद तेलतुंबडे यांना कर्नाटक सरकारचा सर्वोच्च पुरस्कार जाहीर झालेला आहे आणि तो पुरस्कार स्वीकारण्यासाठी बँगलोरला जायला आनंद तेलतुंबडे यांना न्यायालयाने परवानगीसुद्धा दिली आहे. तुरुंगवास भोगलेल्या एका तेजस्वी लेखकाचा हा सन्मान आहे. आपण सगळे डॉक्टर आनंद तेलतुंबडे यांचं अभिनंदन करूया आणि हा पुरस्कार त्यांना मिळाला हा सर्व लढणाऱ्या लोकांचा सन्मान आहे असं मागूया, मानूया. ही बातमी सांगितल्यानंतर तुम्हाला एक आपल्या एका दुर्दैवी सिरीजमधली बातमी सांगणार आहे, ती आहे वंचित बहुजन आघाडीविषयी. वंचित बहुजन आघाडीला अजूनही महाविकास आघाडीत प्रवेश मिळालेला नाही आहे. आज या मंडळींची बैठक होणार होती, तिथे काहीतरी घडणार होतं, मात्र या बैठकीच्या बाहेर वंचितच्या प्रतिनिधींना बसवून ठेवलं असा आरोप वंचितच्या दोन कनिष्ठ प्रतिनिधींनी केलेला आहे. कोणीही मोठा नेता वंचितचा तिथे गेले नव्हते, प्रकाश आंबेडकर गेले नव्हते, प्रकाश आंबेडकर नसतील तर रेखा ठाकूरही गेल्या नव्हत्या. खरं म्हणजे या महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये नाना पटोले होते, संजय राऊत होते. तिथे वंचितनी दोन अतिशय ज्युनियर प्रतिनिधी पाठवले, त्यांना बाहेर बसवण्यात आला असा आरोप आहे. अधिक जो तपशील आहे तो मी आज मी तुम्हाला सांगणार नाही, उद्या सकाळी माझ्या हातात नेमकं काय काय घडलं ते येणार आहे. त्यामुळे वंचितविषयी आणि वंचितला का प्रवेश मिळाला नाही की वंचितचंच काही नाटक आहे हे मी उद्या तुम्हाला सांगणार आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं वंचितचं जे नाटक चाललेलं आहे त्यांना बहुधा महाविकास आघाडीत जायचंच नाही आहे म्हणून हे ना नाटक चाललेलं आहे. आज त्यांनी अधिक काही अटी घातलेल्या आहेत, म्हणजे बहुधा वंचित पुन्हा एकदा भाजपची बी टीम होणार की काय अशी शंका यायला लागली आहे. पण ते असू द्या, ते आपण उद्या बोलणार आहोत, तिथे तुम्ही उद्या लक्ष ठेवा. आज मी सुरू करतोय या ब्रेकिंग न्यूजपासून. उद्धव ठाकरेंविरुद्ध नवं कारस्थान शिजतंय दिल्लीमध्ये.
अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली आणि अर्थातच नरेंद्र मोदी यांच्या आशीर्वादाने. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल तर नितीश कुमार यांच्या विरोधात कसं कारस्थान केलं बी जे पीने आणि त्यांच्या आजारपणाचा कसा फायदा उठवला हे आपण बघितलं. या सगळ्या कारस्थानामध्ये अमित शहा हे दिल्लीत बसून सगळी सूत्र हलवत होते, परंतु महाराष्ट्रातल्या एका नेत्याने अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली. आता महाराष्ट्रातला भाजपचा एक मोठा नेता म्हणजे तुम्हाला देवेंद्र फडणवीसचं नाव मनात येणार, पण अजिबात नाही. देवेंद्र फडणवीस यांना या सत्ता पालटामध्ये बिहारमधल्या काहीही रोल नव्हता, त्यांची काहीही भूमिका नव्हती. भूमिका बजावली विनोद तावडेंनी, ज्यांना देवेंद्र फडणवीस यांनी गेल्या वेळेला विधानसभेचं तिकीटही नाकारलं नव्हतं, त्यांना पक्षाने केंद्रात घेतलं, ते बिहारचे निरीक्षक होते. आणि हा जो सत्ता बदल झालेला आहे बिहारमध्ये त्यामध्ये विनोद तावडे यांनी मोठा रोल खेळलेला आहे. अर्थातच अमित शहांच्या नव्या महत्त्वाकांक्षा जागरूक झालेल्या आहेत आणि असंच काही कपट आपल्याला महाराष्ट्रात करता येईल का याचा विचार ते करायला लागलेले आहेत. गंमत बघा, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना बरोबर घेऊनही अमित शहांना देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी विश्वास वाटत नाही. या तिघांचं जे सरकार आहे, तिघाडी सरकार, या तिघाडी सरकारला लोक पाठिंबा देतील आणि आपण लोकसभेमध्ये चांगला विजय मिळवू शकतो शकू अशी खात्री अमित शहांना अजिबात वाटत नाही. कारण आत्तापर्यंत जे सर्वे आलेले आहेत त्यामध्ये अठ्ठेचाळीस पैकी, म्हणून अमित शहा आता उद्धव ठाकरे यांच्या विरुद्ध असा डाव टाकतायत की उद्धव ठाकरेंची उरली सुरली जी इमारत आहे ती ढासळून पडेल. उद्धव ठाकरेंचं त्यांनी खूप नुकसान केलेलं आहे. इलेक्शन कमिशनबरोबर संगनमत करून या सत्ताधाऱ्यांनी उद्धव ठाकरेंचं शिवसेना हे नाव काढून घेतलेलं आहे, त्यांची धनुष्यबाण ही निशाणी काढून शिंदेना दिलेली आहे. हे सगळं होऊन सुद्धा उद्धव ठाकरे अजून लढतायत याचं वैषम्य अमित शहांना वाट वाटतंय. आणि अमित शहानी उद्धव ठाकरेंनी जो जे दोन हजार एकोणीसला युती तोडली हे अजून मनातून काढून टाकलेलं नाही आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरेंना धडा शिकवायचाच आणि आयुष्याचा धडा शिकवायचा असं त्यांनी ठरवलं आहे. त्यामुळे आता लोकसभा निवडणुकीच्या आधी अमित शहांचं जे कारस्थान आहे ते कसं शिजतंय बघा. काय करतील अमित शहा? जसं विनोद तावडे यांनी बिहारमध्ये ज्या गोष्टी केल्या, नितीश कुमार यांच्या आजारपणाचा फायदा घेऊन नितीश कुमार यांचा ताबा मिळवून नितीश कुमार यांना त्यांच्या पक्षापासून तोडून, तसं काही ते महाराष्ट्रात करतील का? तर ते महाराष्ट्रात ऑलरेडी करून झालेलं आहे. याचं कारण तुम्हाला माहिती आहे, उद्धव ठाकरे हे कोविडच्या काळामध्ये एकवीस साली आजारी होते, खूप गंभीर आजारी होते आणि त्यामधून ते बाहेर कसे पडले हाच एक चमत्कार आहे. फिजिओथेरपी ते जवळजवळ सात आठ तास दिवसाला घेत होते आणि या उद्धव ठाकरे यांच्या आजारपणाच्या काळात आता उद्धव ठाकरे काही जगत नाहीत असं गृहीत धरून हे भाजपने शिंदेंचं बंड त्यावेळेला घडवून आणलं आणि नंतर ते प्रत्यक्षात उतरलेलं आहे. तुम्हाला त्यावेळेचा एक किस्सा सांगतो. देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयात एक ओ एस डी होते. हे ओ एस डी माझ्या परिचयाचे आहेत, पण ते देवेंद्र फडणवीस यांच्या का कार्यालयामध्ये काम करत असल्यामुळे मी काय त्यांच्याशी फारसा संपर्क ठेवत नव्हतो. याचं कारण उगाच त्यांच्याविषयी संशय घ्यायचे लोक. पण तरीसुद्धा मधूनमधून त्यांचा फोन यायचा. एक दिवस ते अचानक माझ्या घरी उगवले आणि मला सांगायला लागले, उद्धव ठाकरे खूप गंभीररित्या आजारी आहेत. तर ते आजारी आहेत हे मला माहिती होतं, पण किती आजारी आहेत काय याचा तपशील माहीत नव्हता. तर ते म्हणाले त्यांना अशा प्रकारचा आजार झालेला आहे, पाठीच्या मणक्याचा, स्पाईनचा, की त्यांना आता हात वगैरे वळवता येत नाही, त्यांना सहीही करता येत नाही. त्यांनी मला असं सांगायचा प्रयत्न केला, आता सरकार चालतंय कसं हे आम्हाला माहीत नाही. मी विचार केला, हा देवेंद्र फडणवीसच्या कार्यालयात ओ एस डी असलेला माणूस माझ्या घरी येऊन मला ही माहिती का देतोय? पत्रकाराच्या डोक्यामध्ये एकदम लाईट लागते. याचं कारण त्यांची अच्छी इच्छा होती की ही मी माहिती कोणाला तरी द्यावी आणि कुठेतरी ती प्रसिद्ध व्हावी, कुठच्या तरी टी व्ही चॅनलवर. माझे कॉन्टॅक्ट्स आहेत पत्रकारांमध्ये, रिपोर्टर्समध्ये, हे माहिती होतं त्यांना, हे माझ्याकडून जावी अशी त्यांची इच्छा होती, असा संशय मला आला. मी शांत बसलो. ते निघून गेल्यावर तीन चार तास ते होते इथे, आणि चौकशी केली की उद्धव ठाकरे किती आजारी आहेत. उद्धव ठाकरेंचं ऑपरेशन ज्या हॉस्पिटलमध्ये झालं तिथले काही डॉक्टर्स माझ्या ओळखीचे होते, त्यांच्या सोर्सेसमधून कळलं की उद्धव ठाकरे खरोखरच अत्यंत गंभीरपणे आजारी आहेत आणि त्यांच्या आजारपणाचा फायदा घेऊन भाजपवाले कट शिजवत आहेत, म्हणून उद्धव ठाकरे निकामी झाली आहे अशी बातमी मीडियामधून यावी अशी त्यांची इच्छा आहे. पण महाराष्ट्रातला मीडिया खूपच सुसंस्कृत असल्यामुळे अशी बातमी त्यावेळेला कोणीही छापली नाही, हे लक्षात घ्या. मीडियावर टीका आपण करतो, पण मीडियाच्या काही चांगल्या बाजू आहेत. महाराष्ट्रातला मीडिया अजून इतका वाह्यात आणि इतका रानटी झालेला नाही आहे की जो मुख्यमंत्री आजारी आहे, गंभीररित्या आजारी आहे, त्याची अशा प्रकारे नालस्ती करणारी बातमी छापायला, त्यामुळे ती बातमी कुठेही आली नाही. ते प्रकरण तिथेच संपलं. काल मला नितीश कुमार यांची ही जी अल्झायमरची जी का कहाणी आहे ती सांगताना हे सगळं आठवलं. आता उद्धव ठाकरे बरे झालेले आहेत, धडधाकट झालेले आहेत, लढायला पुन्हा तयार झालेले आहेत, त्यामुळे आता असा आजारपण वगैरे प्रयोग इथे काय होणार नाही. पण काय का होऊ शकतं, शक्यता आहे, जे कारस्थानात अंदाज बांधले जात आहेत ते मी तुम्हाला सांगतो.
विनोद तावडे तिथे होते, कदाचित देवेंद्र फडणवीसचा वापर इकडे होईल किंवा तावडेंनाही इथे पाठवलं जाईल. पण पहिली खेळी अशी असू शकते की उद्धव ठाकरे यांच्या जवळच्या सर्व सहकाऱ्यांना सी बी आय किंवा ई डी चौकशीमध्ये अडकवणं, त्यांना त्रास देणं, त्यांचे महत्त्वाचे जे सहकारी आहेत आजूबाजूचे यांच्या मागे ई डी चौकशीचा फेरा लावला की ते परेशान होणार, थोडंसं घाबरणार, टेन्शनमध्ये येणार आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावर त्यांच्या सगळ्या कामावर मर्यादा येणार. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या आजूबाजूचे जे सहकारी आहेत, उदाहरणार्थ रवींद्र वायकर आहेत, अनिल परब आहेत, यांना त्रास देणं किंवा मुंबईचे जे माजी महापौर आहेत किशोरी पेडणेकर यांना त्रास देणं, आदित्य ठाकरेंचे सहकारी सूरज चव्हाण तर आता कैदेमध्ये आहेत ईडीच्या, आणि असंही बोललं जात आहे की रवींद्र वायकर यांनाही लवकरच अटक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे रवींद्र वायकर हे दबावाखाली आहेत आणि कदाचित ते शिंदे गटाबरोबर हातमिळवणी करतील अशाही चर्चा राजकारणाच्या गलियारेमध्ये चालू आहे, हे लक्षात घ्या. अनिल परब यांच्यावर सुद्धा कारवाई होऊ शकते, ईडी चौकशी त्यांची होऊ शकते. असे हे पाच सहा सरकारी, आजच तुम्ही बघितलं असेल तर संजय राऊत यांचा जो सगळ्यात लहान भाऊ आहे संदीप राऊत, याला ईडी घोटाळ्यामध्ये अडकवून त्याची ईडी चौकशी करण्यात आलेली आहे. खरं तर संदीप राऊत याचा फार छोटा रोल आहे सगळ्या ईडी खिचडी, तथाकथित खिचडी घोटाळ्यामध्ये, तरीसुद्धा त्याची ईडी चौकशी झालेली आहे. आणि अशा प्रकारे पाच सहा सात नेत्यांच्या पाठी ईडी लावून दबाव टाकायचा हा त्यांचा बेत आहे. आदित्य ठाकरेलाही अडकवण्याचा त्यांचा एक विचार आहे, अजून नक्की झालेला नाही आहे. याचं कारण आदित्य ठाकरेला जर हात लावला तर महाराष्ट्रामध्ये मोठी प्रतिक्रिया उमटेल अशी भीती त्यांना वाटते आहे. म्हणून एकसारखे राणे मंडळी दिशा सालियन प्रकरण हे खणून काढत असतात. खरं तर दिशा सालियन प्रकरण आता संपलेलं आहे. सी बी आयने मोदींच्या आणि अमित शहांच्या अखत्यारीतल्या सी बी आयने अहवाल दिलेला आहे की दिशा सालियनच्या प्रकरणामध्ये खून वगैरे काही झालेलं नाही आहे, त्या अंमली पदार्थांच्या किंवा दारूच्या नशेमध्ये होत्या आणि म्हणून त्या वरतून पडून मेल्या किंवा काय ज्या अपघात झालेला आहे, आत्महत्यासुद्धा ती आहे असं म्हणायला C B I C B I report आहे आणि हा अवेलेबल आहे, तुम्ही गुगल करा दिशा सालियन केस असं गुगल केलं तर तुम्हाला ताबडतोब हा सी बी I report मिळेल. त्यामुळे सी बी आयनी हे प्रकरण बंद केलेलं असताना महाराष्ट्रात या प्रकरणाच्या चौकशीसाठी पुन्हा एकदा एस आय टी नेमावी अशी मागणी नारायण राणे आणि त्यांच्या दोन वाह्यात मुलांनी केली आणि त्याप्रमाणे पोलिसांनी काय केलं आतापर्यंत माहीत नाही, पुढे गेलंय की नाही, पण ज्या प्रकरणामध्ये सी बी आयने काही तथ्य नाही म्हटलं त्या प्रकरणामध्ये जर महाराष्ट्रातले पोलीस एस आय टी वगैरे नेमत असतील तर आदित्य ठाकरेंना त्रास देणे हा एकमेव हेतू आहे. आता आदित्य ठाकरे म्हणतात की माझा काही संबंध नाही, त्यामुळे ते त्याच्यात अडकणार नाहीत, पण तरीसुद्धा त्रास, मानसिक त्रास, प्रोसेस is the punishment जे म्हणतात ना, या प्रक्रियेचा मानसिक त्रास तर होतोच. दुसऱ्या बाजूला मी तुम्हाला सांगतो, एका बाजूला उद्धव ठाकरेंना घेरण्याचा असा प्रयत्न चालू असताना दुसऱ्या बाजूला शरद पवारांचे शरद पवारांच्या कंपूमध्ये तंबूमध्ये सुद्धा काही गडबड करण्याचा प्रयत्न चालू आहे. रोहित पवारांना ईडी चौकशीसाठी बोलवण्यात आलेलं आहे, पुन्हा ते जाणार आहेत. रोहित पवारांना कदाचित अटक होण्याची शक्यता आहे असंही सांगितलं जातं. रोहित पवार आता अजिबात घाबरलेले नाही आहेत, ते हिमतीने सगळ्याला तोंड देत असं दिसत आहे. परंतु रोहित पवारांना टार्गेट करणं म्हणजे शरद पवारांना त्रास देणं हे लक्षात घ्या, हे महाराष्ट्राने लक्षात घेतलं पाहिजे. चौऱ्याऐंशी वर्षाच्या शरद पवार यांच्यासारख्या वयोवृद्ध नेत्याला अशा प्रकारे त्यांच्या पुतण्याला ईडी लावून त्रास देणं हे खरंच निर्लज्जपणाचं लक्षण आहे. म्हणजे खरं तर मोदींना त्यांच्या संकटाच्या काळात शरद पवारांनी मदत केली होती. अदानीची ओळख शरद पवारांनी मोदींशी करून दिली होती. मोदींना जेव्हा यू पी एच्या काळामध्ये कोणीही विचारायला तयार नव्हतं दोन हजार दोन नंतर, तेव्हा शेतीमंत्री म्हणून शरद पवार गुजरातला जाऊन त्यांना भेटले होते आणि त्यांच्या अडचणी त्यांनी दूर केल्या होत्या. पण मोदींना माणुसकी नाही, अमित शहांना माणुसकी नाही, त्यामुळे आता रोहित पवार यांना टार्गेट केलेलं आहे. आणि रोहित पवार आपल्याबरोबर न आल्यामुळे अजित पवारही या सगळ्या कारस्थानामध्ये सामील आहेत. अजित पवारांना लाज वाटली पाहिजे, आपल्या भावाचा मुलगा आहे, त्याला अशा प्रकारे अडकताना पाहून ते गप्प कसे बसू शकतात? म्हणजे माणसं सत्तेसाठी किती लाचार आणि निर्लज्ज होतात. आपल्या घरातल्या लोकांना त्रास होतोय तरी अजित पवार काही बोलायला तयार नाहीत, कोणाला सांगायला सांगायला काही तयार नाहीत. सत्तर हजार कोटीचा घोटाळा त्यांच्या डोक्यावर ठेवून बी जे पीने त्यांचं सगळं तोंड वगैरे हालचाली बंदच करून टाकलेलं आहे. अत्यंत अपमानित त्यांना केलेलं आहे, तरी अजित पवार काही बोलायला तयार नाहीत. असो, तर हे रोहित पवारचं प्रकरण मध्येच आलं. परंतु उद्धव ठाकरेंच्या सहकार्याने अशा प्रकारे ईडी चौकशीमध्ये अडकवल्यावर आणि आदि आदित्य ठाकरेंनाही त्रास दिल्यावर दुसरी स्टेप ही असू शकते की उद्धव ठाकरेंना उमेदवार मिळू द्यायचे नाहीत. म्हणजे त्यांचे जे नवे नवे उमेदवार आहेत त्यांना धमकवण्याचे, त्यांच्यावर दबाव आणण्याचे वेगवेगळे मार्ग वापरले जातील. सध्या उद्धव ठाकरे वगैरे सरकारमध्ये नसल्यामुळे त्यांच्याकडे आधीच साधन सामुग्री कमी आहे, त्यामुळे या प्रकरणात अशा प्रकारे उमेदवारांना फोडण्याच्या, धमकावण्याच्या प्रकरणामध्ये मोठ्या प्रमाणावर खोकेबाजीचा वापर होईल यामध्ये काही शंका नाही. आणि शिंदे गटाचा वापर यासाठी करून घेण्यात येईल. म्हणजे तिथे दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरेंची कोंडी करायची. आणि या दोन्ही गोष्टी जर यशस्वी ठरल्या नाहीत तर विधानसभा निवडणुकीपर्यंत उद्धव ठाकरेंना आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न करायचा, जसं नितीश कुमारला त्यांनी केलं, आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न. साम दाम दंड भेद सर्व वापरायचं आणि उद्धव ठाकरेंना आपल्या बाजूला म्हणजे पुन्हा एकदा भाजपच्या बाजूला खेचायचा प्रयत्न केला. आता प्रश्न असा आहे की तिथे फडणवीस आहेत, तिथे शिंदे आहेत, तिथे अजित पवार आहेत, बसवणार कुठे आहे ना? उद्धव ठाकरे जर पुन्हा आले तर शिंदेचं काय होणार? पण वेळप्रसंगी शिंदेना कचऱ्याच्या पेटीत टाकायला भाजप कमी करणार नाही. आताच भाजपमध्ये शिंदेनी मराठा आंदोलन ज्या प्रकारे हाताळलं त्याविषयी असंतोष आहे. भाजपचे लोक शिंदे आणि जरांगे पाटील या युतीबद्दल चिडलेले आहेत. आतमध्ये खूप कुजबूज चालू आहे. फडणवीस सुद्धा नाराज आहे. त्यामुळे जरांगे पाटील यांच्या या सगळ्या आंदोलनाच्या मध्ये फडणवीस तुम्हाला कुठेही दिसले नाहीत. फक्त गिरीश महाजन यांना उपचार म्हणून त्यांनी पाठवलेलं होतं, हे लक्षात घ्या. तेव्हा अशी अस्वस्थता आहे. पण मग पुन्हा एकदा जर नितीश कुमारना परत बोलू शकतात अमित शाह, आधी असं अमित शाह म्हणाले होते, हम नितीश के साथ कभी नहीं जाएंगे, हे करे ये करेंगे वो करेंगे, आणि नितीश कुमार बद्दल बरोबर आम्ही आयुष्यात कधी युती करणार नाही असं म्हणाले होते, तरी सुद्धा ते करतात. हा निर्लज्जपणानं भाजपच्या रंध्रा रंध्रात भरलेला आहे. आज एक बोलतील, उद्या एक बोलतील. सत्ता मिळवण्यासाठी भाजप आता काँग्रेसपेक्षा बेकार झालेला आहे. म्हणजे पूर्वी असं म्हणायचे भाजपचं काँग्रेसीकरण होत आहे का, आता हळूहळू असं म्हणायला लागेल की भाजपचं काँग्रेसीकरण नाही, आता भाजपकरणच होत आहे सगळ्या पक्षांचं असं म्हणायला लागेल. इतका भाजप हा खालच्या पातळीवर गेलेला आहे. आता मी तुम्हाला सांगतो, उद्धव ठाकरेंना जरी त्यांनी फिलर्स पाठवले, वळवण्याचा प्रयत्न केला, तरी आजची परिस्थिती अशी आहे की उद्धव ठाकरे या प्रयत्नाला अजिबात दाद देणार नाहीत. उद्धव ठाकरे संतापलेले आहेत, चिडलेले आहेत. एक तर जे जो काय त्रास दिलेला आहे त्यानंतर पुन्हा त्यांचं नाव काढलेलं आहे, निशाणी काढून घेतलेली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे नाराज आहेत. ते अशा प्रकारच्या प्रयत्नाला विधानसभा निवडणुकीपर्यंत तरी काही प्रतिसाद देतील असं मला वाटत नाही. विधानसभा निवडणूक कोणत्याही परिस्थितीत जिंकायचीच अशी जिद्द आज उद्धव ठाकरेंकडे दिसते आणि त्यांना अनेक नवीन उमेदवार मिळत आहेत, पक्षाबाहेरचे उमेदवार सुद्धा त्यांच्याबरोबर येत आहेत. त्यामुळे जर आता प्रकाश आंबेडकर जी काय घाण करणार आहेत ती करणार आहेत, पण मला असं वाटतं प्रकाश आंबेडकरांची विश्वासार्हता जर यामध्ये डॅमेज झाली, संपली, तर प्रकाश आंबेडकरांची चार टक्के जी मतं आहेत ती सुद्धा खाली येतील आणि मग ते पा फार लोकांना पाडू शकणार नाहीत. उद्धव ठाकरे सुद्धा प्रकाश आंबेडकरांवर नाराज आहेत, मी काल सांगितलं त्याप्रमाणे, कारण प्रकाश आंबेडकर आपल्याला किती जागा पाहिजेत हे सांगतच नाहीयेत आणि नवी नवी कारणं त्यांचे लोक अतिशय ज्युनियर अशा नेत्यांना तुम्ही बैठकीला पाठवता, याचा अर्थ तुम्हाला याच्यामध्ये कोणताही रस नाही असा होतो. अर्थात मी उद्या बोलणार आहे याविषयी, त्यामुळे आज त्याविषयी मी बोलत नाही. मात्र उद्धव ठाकरे लोकसभेची आणि विधानसभाची लढाई लढणार आहेत. ते भाजपच्या जाळ्यामध्ये या वेळेला विधानसभेपर्यंत तरी फसतील असं या क्षणाला तरी वाटत नाही. बघा, राजकारणामध्ये आठ दिवससुद्धा खूप असतं होतात, अत्यंत काहीतरी बदलून जातं सगळं, वरचं खाली होतं. त्यामुळे अंदाज व्यक्त करणं हे धोकादायक आहे. पण या क्षणाची गोष्ट मी सांगतो, उद्धव ठाकरे ठाम आहेत. ते अमित शहांच्या अशा प्रयत्नांना किंवा आधीच्या कारस्थानांना तोंड द्यायला तयार आहेत. मात्र त्यांचे सहकारी कसे रिॲक्ट होतात, कसे प्रतिसाद देतात, ते घाबरतात का, त्यांच्या फॅमिलीजना काय त्रास होतो, या सगळ्यावर या गोष्टी अवलंबून राहतील. हाही विचार झालेला आहे दिल्लीमध्ये की शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना सुद्धा ईडी लावावी का, सी बी आय त्यांच्या पाठी लावावी का. मात्र अमित शहांच्या काही सल्लागारांनी त्यांना असा सल्ला दिलेला आहे, ज्या दिवशी तुम्ही शरद पवारांना आणि उद्धव ठाकरेंना हात लावाल त्या दिवशी महाराष्ट्रामध्ये जनता रस्त्यावर उतरेल, प्रचंड गोंधळ होईल आणि मग भाजपला तोंड दाखवणं अशक्य होईल. त्यामुळे अमित शहा हा मूर्खपणा करतील असं मला वाटत नाही. उद्धव ठाकरेंच्या वाटेला ते जाणार नाहीत, ते शरद पवारांच्या वाटेला जाणार नाहीत, पण आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरेंचे इतर सहकारी, इथे रोहित पवार यांना त्रास देत राहतील. कारण ज्या दिवशी ते उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना शरद पवारांच्या पाठी ईडी लावतील किंवा सी बी आय लावतील त्या दिवशी महाराष्ट्रात शरद पवार आणि उद्धव ठाकरे दोघेही उभे राहतील आणि पाऊस पडो न पडो एक बंडाची तुतारी फुकली फुंकली जाईल हे लक्षात घ्या. आणि मग इथला कारस्थानी कपटी महाराष्ट्राची वाट लावायला निघालेला, महाराष्ट्र गुजरातला विकायला निघालेला भाजप संपून जाईल याची जाणीव अमित शहांना आहे. त्यामुळे ते सावकाश पावलं टाकतायत. पण हे नवं कारस्थान दिल्लीत शिजतंय आणि ते बिहारच्या पार्श्वभूमीवर शिजतंय हेही बातमी मला मिळाली, कन्फर्म बातमी मिळाली. तुम्ही कोणाहीकडून ती कन्फर्म करू शकता, कोणाहीकडून म्हणजे राजकीय सूत्राकडून, अर्थातच म्हणजे आपल्या गावातल्या सूत्राकडून, आज इकडच्या धोब्याकडून किंवा तिकडच्या आणखीन कोणाकडून, लॉन्ड्रीवाल्यांकडून कन्फर्म करू शकत नाही. हे पत्रकारांचं काम आहे. पण हे महाराष्ट्रातल्या कोणत्याही पत्रकारांनी न दिलेली बातमी आहे. बिहारनंतर आता अमित शहांचं टार्गेट महाराष्ट्र आहे हे लक्षात घ्या. आपल्याला बघावं लागेल उद्धव ठाकरे किती कणखरपणे आणि शरद पवार किती कणखरपणे या सगळ्या त्रासाला तोंड देतात. कारण उभे राहिले तर ते महाराष्ट्रातल्या जनतेसाठी हिरो होतील, यामध्ये काही शंका नाही.